नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम येथे आयोजित एकदिवसीय पोषण संवाद कार्यशाळेचा आढावा अतिशय प्रभावी आणि परिणामकारक ठरला. या कार्यशाळेत पोषण प्रकल्पाच्या विविध पैलूंवर चर्चा झाली आणि ग्रामीण भागातील सामुदायिक पोषण सुधारणासाठी महत्त्वपूर्ण उपाययोजना मांडल्या गेल्या. विशेषतः अंगणवाडी सेविकांचे प्रशिक्षण, परसबाग प्रकल्प, गावस्तरीय पोषण बैठक आणि आरोग्य स्वच्छता उपक्रमावर भर देण्यात आला. प्रकल्पाच्या शाश्वततेसाठी सामुदायिक सहभाग आणि दीर्घकालीन उपाययोजनांवर चर्चा करताना अधिकारी आणि स्थानिक सहभागींची भूमिका कौतुकास्पद ठरली. कार्यशाळेचा मुख्य उद्देश समुदायात पोषणाबाबत जागरूकता वाढवणे, नाविन्यपूर्ण उपाय राबवणे आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या उद्दिष्टांना बळकटी देणे हा होता. या कार्यक्रमात पोषण पाककृती पुस्तकाचे विमोचन तसेच सापशिडी खेळ आणि पोषण परसबाग या उपक्रमांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. गाव भेटीदरम्यान गावकऱ्यांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा प्रकल्पाच्या यशाचा मुख्य भाग ठरला. कार्यशाळेचे आयोजन आणि त्यातील चर्चासत्रे भविष्यातील पोषण प्रकल्पांसाठी दिशादर्शक ठरतील. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.